नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये आता बदल करण्यात आला आहे. तर काय बदल करण्यात आला आहे? तर पहिला बदल म्हणजे ज्या महिला लाडक्या बहीण योजनेव्यतिरिक्त दुसऱ्या सरकारी योजनेचा लाभ घेत असेल, म्हणजेच अर्थातच संजय गांधी निराधार योजनेचे जर तुम्हाला पैसे मिळत असेल तर तुमचे इथून पुढे येणारे लाडक्या बहीण योजनेचे पैसे हे बंद करण्यात येत आहे. तर तुमचे पैसे हे बंद करण्यात आले आहे की चालू आहे हे कसे चेक करायचे, त्याचबरोबर आतापर्यंत तुम्हाला किती पैसे मिळाले आहे आणि कोणत्या बँक खात्यात हे पैसे मिळाले आहे हे कसे चेक करायचे हेच आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ नीट शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला भेटत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला www.ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिली आहे, तुम्ही त्यावरही क्लिक करून या पोर्टलवरती येऊ शकता. या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला इथे 4 नंबरला अर्जदार लॉग इन हा ऑप्शन देण्यात आला आहे. तर अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करा आणि फॉर्म भरतावेळी जो तुम्ही ID password create केला होता तो ID password इथे टाकून घ्या आणि खाली जसा हा कॅप्चा कोड दिसत आहे सेम टू सेम जसाचा तसा हा कॅप्चा कोड खालील बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर खाली लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करा. लॉग इन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ॲप्लिकेशन सबमिटेड हा ऑप्शन देण्यात आला आहे. तर ॲप्लिकेशन सबमिटेड या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुम्हाला इथे अर्जदाराचे नाव तसेच ॲप्लिकेशन नंबर, त्यानंतर अर्जदाराचे तुम्ही ज्या महिलांचे अर्ज केले होते त्यांचे फोटो तसेच ॲप्लिकेशन स्टेटस व त्याच्यासमोर तुम्हाला संजय गांधी हा नवीन ऑप्शन देण्यात आला आहे व त्याच्यासमोर ॲक्शन्स हा ऑप्शन सुद्धा देण्यात आला आहे. तर संजय गांधी याच्या खाली जर तुम्हाला तुमच्या नावाच्या समोर यस दिसत असेल तर तुमचे पैसे हे आता बंद करण्यात आले आहे, कारण त्या महिलांना अगोदर शासनाच्या इतर योजनेचे पेन्शन हे मिळत असल्या कारणाने त्यांचे पैसे हे बंद करण्यात आले आहे. आणि तुमच्या नावासमोर जर नो असेल तर तुम्हाला इथून पुढे हे पैसे भेटत राहणार आहे. आता तुम्हाला या योजनेचे आतापर्यंत पैसे किती मिळाले आहे हे चेक करण्यासाठी तुम्हाला ॲक्शनच्या खाली हे डोळ्याच्या आयकॉनच्या समोर जे चिन्ह देण्यात आले आहे त्यावरती क्लिक करायचे आहे. तर लगेच तुम्ही इथे बघू शकता, इथे तुम्हाला संपूर्ण माहिती तुमची दिसत आहे, जसे की तुमचे नाव इथे दाखवण्यात आले आहे, त्यानंतर इथे तुमचे पैसे कोणत्या बँक खात्यात हे जमा झाले आहे ते सुद्धा इथे बँकेचे नाव देण्यात आले आहे. त्यानंतर बेनिफिशरीचा अकाउंट नंबर सुद्धा इथे दाखवण्यात आला आहे, म्हणजेच महिलेचा अकाउंट नंबर सुद्धा इथे दाखवण्यात आला आहे. त्यानंतर या महिलेला पहिला हप्ता किती तारखेला मिळाला आहे ती तारीख सुद्धा इथे देण्यात आली आहे. त्यानंतर इथे पहिला हप्ता किती रुपयाचा मिळाला आहे तर 4500 रुपयाचा या महिलेला हा हप्ता पहिला मिळाला आहे. त्यानंतर परत 3000 रुपयाचा हप्ता या महिलेला मिळाले, असे एकूण 7500 रुपये या महिलेला मिळाले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही 2 मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला पैसे किती मिळाले, त्यानंतर तुमचे पैसे चालू राहणार की बंद राहणार ही संपूर्ण माहिती अगदी 2 मिनिटात चेक करू शकता. तर अशा प्रकारे हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, तसेच ही माहिती इतर महिला भगिनींपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.